कोल्हापूर जिल्हा पन्हाळा तालुक्यातील कोडोली इथल्या वैभवनगरमध्ये अजित गावडे हे आपल्या कुटुंबासोबत राहत होते. गुरुवारी संध्याकाळी अजित गावडे यांचा दहा वर्षाचा मुलगा श्रावण हा गणपती मंडळामध्ये इतर लहान मुलांबरोबर खेळत होता, परंतु त्याच्यासोबत अत्यंत हृदयद्रावक अशी घटना घडलेली आहे. काय झालं पहा. खेळता खेळता त्याला अचानक त्याला काहीतरी त्रास होऊ लागला, त्यामुळे तो पळत पळत घरी गेला. त्यावेळी त्याने आपल्या आईला सांगितलं की त्याला काहीतरी त्रास होतोय, पण असं सांगत असताना तो त्याच्या आईच्या कुशीत गेला. त्या ज्यानंतर अवघ्या काही क्षणाच्या आत त्याने आईच्या कुशीमध्येच अखेरचा श्वास घेतला. तीव्र स्वरूपाच्या हृदयविकाराच्या झटक्यानं त्याचा मृत्यू झाल्याचा प्राथमिक अंदाज कुटुंबियांनी व्यक्त केलेला आहे. दरम्यान मन मिळाऊ आणि खेळकर स्वभावाच्या श्रावणचा अचानक मृत्यू झाल्याने गावडे कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळलेला आहे. संपूर्ण कुटुंबाला या घटनेने प्रचंड धक्का बसलेला आहे. अजित गावडे यांना एक मुलगा आणि एक मुलगी अशी दोन अपत्य आहेत. त्यांच्या मुलीचा चार वर्षापूर्वीच मृत्यू झाला होता आणि आता एकुलत्या एक श्रावणचाही अशा प्रकारे मृत्यू झाल्याने गावडे कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळलेला आहे. लहान मुलांमध्ये हृदयविकाराच्या झटक्याचे प्रमाण वाढण्याचे अनेक कारणे आहेत, ज्यात जन्मताच हृदयविकार आणि जीवनशैलीशी संबंधित हृदयविकारांचा समावेश होतो. भारतामध्ये लहान मुलांमध्ये ओबेसिटी म्हणजेच लठ्ठपणाचे प्रमाण वाढत आहे. जंक फूड, साखरयुक्त पेय आणि कमी शारीरिक हालचाल यामुळे लठ्ठपणा वाढतो, ज्यामुळे हृदयरोग, उच्च रक्तदाब आणि मधुमेहाचा धोका वाढतो. मोबाईल आणि गेमिंगमुळे मैदानी खेळ आणि व्यायाम कमी होणे कमी होणे तसेच तेलकट आणि प्रक्रिया केलेले अन्न खाण्याची सवय यामुळे हृदयविकार वाढत आहे.